श्री तुकाराम महाराज चरित्र. लेखक रामानंद ठाकूर, वाचक मनीषा ससनकर. भाग नऊ. तुकारामांवरील एक कठीण प्रसंग. शिवाजी व तुकोबा यांची भेट. भाव तेथे देव. अन्नपूर्णेचा प्रसाद. ब्राह्मणाचे दारिद्र्य हरण आणि सोयरी वनचरे. शिवजीमध्ये झालेला बदल पाहून भाविकांना फार आनंद झाला, पण त्याच्या बायकोला मात्र मोठा राग आला. तिची अशी समजूत झाली की तुकोबाने नक्कीच काहीतरी चेटूक मिटूक करून शिवजीला नादी लावलेला आहे. तिने शिवजीला यापासून परावृत्त करण्याचा आटोकाट प्रयत्न केला, परंतु त्याचा काहीही उपयोग झाला नाही. तेव्हा तिने रागाच्या भरात एक मोठा अघोरी उपाय मनात योजला. नवऱ्याला विरोध करण्याचे सोडून ती त्याच्यापाशी फार प्रेमाने वागू लागली आणि काही दिवसाने तिने नवऱ्याला सांगितले की एकदा तुकोबांना आपल्या घरी जेवणासाठी आमंत्रण द्या. पत्नीमध्ये झालेला बदल पाहून त्यालाही फार समाधान झाले. पण मग त्याने तशी विनंती करताच तुकारामाने ती मान्य केली. त्याप्रमाणे एक दिवस निश्चित करून त्या दिवशी सकाळी दुसऱ्या प्रहराच्या आरंभी तुकोबा शिव शिवजीच्या घरी गेले. पती पत्नीने त्यांचे स्वागत केले. नंतर त्यांना आंघोळ करण्यासाठी परसात नेले. त्या स्त्रीने चार हांडे भरून पाणी तापत ठेवले होते. निष्कपटी तुकाराम मागील दारी गेल्या गेल्यावर आंघोळीसाठी एका दगडावर बसले. त्यावेळी त्या बाईने चुलनावरून एकापाठोपाठ एक असे उकळत्या पाण्याचे दोन हंडे उचलले व तुकारामांच्या डोक्यावर ते पाणी ओतून दिले. त्यासरशी तुकाबा तुकोबाच्या सर्वांगात जणू काही आगीचा डोंब उसळला. भयानक यातनांमुळे त्यांचा जीव कळवळला. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा ते कसेबसे देवाला बोलले. जळे माझी का काया लागली ओणावा, धाव रे केशवा माय बापा, पेटली सकळ कांती रोमावळी, नावरे ही होळी दहन झाले. फुटोनिया दोन्ही भाग होऊ पाहे, पाहतोसी काय हृदय माझे. घेऊनी जीवन धावे लवलाही, कवणाचे काही न चाले येथे. तुका म्हणे माझी तू होसी जननी, आणिक निर्वाणी कोण राखे. अशी विनवणी केली तेव्हा त्यांच्या शरीराचा दाह क्षणार्धात शांत झाला. मग जणू काही झालेच नाही अशा मुद्रेने तुकाराम उठले व जेवणासाठी घरात गेले. परंतु त्या दुष्ट बाईने जेवणातही विष मिसळले होते. पण तुकारामांनी तेही जेवण आनंदाने संपवले व ते आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी निघून गेले.
त्यांना पोहोचून शिवजी घरी आला व पाहतो तर बायको जमिनीवर तळमळत पडली होती. विचारताच कळले की तिच्या अंगाची लाही लाही होत होती. जेव्हा काहीच उपाय चालेना तेव्हा तो उठला व देवळात गेला व पत्नीला झालेल्या रोगाबद्दल त्याने तुकारामांच्या कानावर बातमी घातली. तेव्हा तिथेच असलेल्या रामेश्वर भट्टांनी त्याला सांगितले की त्याने घरी जावे व जिथे तुकारामाने आंघोळ केली केली होती तिथला चिखल घेऊन तिच्या सर्व अंगाला चोळावा. त्याने घरी जाऊन तसे केले तेव्हा तिच्या अंगाची आग थांबून तिला आराम वाटला. नंतर तिला पश्चाताप झाला व ती नियमाने कीर्तनास जाऊ लागली. अशा प्रकारे तुकारामांची कीर्ती व त्यांच्या चमत्काराच्या कथा शिवाजी राजांच्याही कानी पडल्या. तेव्हा त्यांना अशी इच्छा झाली की अशा सत्पुरुषाचा आपणही सत्कार करावा आणि त्याच्या मुखीचे कीर्तन ऐकावे. म्हणून त्यांनी पालखी, घोडा, छत्री, उंची वस्त्रे, ताट भरून मोहरा असा नजराणा एका कारकुनासोबत दिला व भेटीचे आमंत्रण पाठविले. या वस्तू तुकारामांनी घेतल्या तर नाहीतच, उलट दिवट्या, छत्री, घोडे हे तो बऱ्यात न पडे अशी सुरुवात करून चार अभंग लिहून त्यांच्यासह कारकुनास परत पाठविले. ते राजाने वाचले तेव्हा तुकारामाचा विरक्तपणा जाणून राजाला खूप आश्चर्य वाटले. मग एकदा वेळात वेळ काढून ते स्वतः उठून लोहगावी तुकारामांच्या दर्शनास आले. त्याने तुकोबांचे दर्शन घेतले व मोठे ताट भरून सोन्याचे होन समोर ठेवले आणि साष्टांग दंडवत घात दंडवत घातला. तुकारामांनी त्यांना हातांना धरून उठवून उभा केला व म्हणाले, काय दिला ठेवा आम्हा विठ्ठलाची व्हावा, तुम्ही कळले ती उदारसाठी परिसाची गार, जीव देता तरी वचना न ये एका सरी, गोमासा समान तुका म्हणे आम्हा धना, मुंगी आणि राव आम्हा सा सारिखाची जीव, गेला मोह आणि आशा कळी काळाचा तो फासा, सोने आणि माती आम्हा समान हे चित्ती, तुका म्हणे आले घरा वैकुंठ सावळे. असे सांगून त्यांनी एका टाळकऱ्याच्या हातून ते ताट परत केले व तुकाराम राजाला म्हणाले, आम्ही नेणे आम्ही तेणे सुखी तुम्हा विठ्ठल विठ्ठल मुखी, एरवित धन ते मज मृत्तिके समान, कंठी मिरवा तुळसी व्रत करा एकादशी, म्हणवा हरीचे दास तुका म्हणे मज ही आस. नंतर राजाने ते धन ब्राह्मणांना वाटून टाकले. पण त्याचा परिणाम असा झाला की राजा त्यांच्या निर्लोभ निर्लोभीपणावर एवढा भाळला की तो नंतर परत न जाता तिथेच राहिला. त्यांनी अनावश्यक तेवढे चाकर ठेवून बाकीचा लवाजमा परत पाठवून दिला. हा वृत्तांत समजला तेव्हा राजमाता जिजाबाई घाबरून तातडीने निघाल्या व लोहगावी आल्या. त्यांनी आल्यावर तुकारामांचे दर्शन घेतले व पदर पसरून विनवणी विनवणी केली. त्यांच्या उपदेशामुळे राजा विरक्त होऊन बसला आहे. आता एवढा राज्यभार कोण सांभाळेल? तरी काही करून तो पुन्हा राजाकडे राज्याकडे वळेल असा उपाय योजून तिला पुत्रदान द्यावे. तुकारामांनी तिला आश्वासन दिले की तिने निश्चिंत राहावे. ते राजाला पुन्हा कर्तव्यपरायणतेची आठवण जरूर करून देतील. जिजाबाई म्हणाल्या की तुमचे हे उपकार मी कधीच फिटणार नाही. त्या रात्री तुकोबांनी मुद्दाम गीतेमधील स्वधर्मे निधनम श्रेयः या श्लोकाच्या आधाराने कीर्तन केले व आपले प्राप्त कर्तव्य आचरणेच श्रेयस्कर आहे व हरी त्यानेच प्रसन्न होतो असे प्रतिपादन अनेक उदाहरणे देऊन केले. ते म्हणाले की सर्व सृष्टी ही कर्मावर आधारित आहे. ब्रह्मा, विष्णू, महेशांसह पंचमहाभूते, सूर्य, चंद्र, समुद्र हे सर्वजण आपले कर्तव्य अखंडपणे आचरित असतात असे सांगून चार वर्ण, चारी आश्रम यांची कर्तव्ये कोणती ती कथन केली. ते पुढे म्हणाले, हरिस्मरणपूर्वक केलेले कर्तव्याचरण ही श्रेष्ठ प्रकारची भक्ती होय. आपल्या कर्तव्य कर्माचा जो त्याग करील तो भगवंतांशी तर प्रतारणा करील व अंती नरक भोगील. राजाने जर कर्तव्याकडे पाठ फिर फिरवली तर प्रजा निराधार होईल व अंधाधुंद माजेल व ते पाप राजाच्या माथ्यावर येईल. अशा तऱ्हेने केलेले निरूपण ऐकल्यावर राजाचे मनातले वैराग्याचे विचार कुठल्या कुठे पळून गेले. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मातेसह राजा दर्शन घेण्याकरिता आले. त्यावेळी तुकोबांनी एक भाकरी, नारळ व थोडी माती या तीन वस्तू प्रसादादाखल दिल्या. त्यापैकी भाकरीचा अर्थ होता धनधान्याची समृद्धी, नारळाचा अर्थ होता पुत्रप्राप्ती व मातीचा अर्थ असा होता राज्याचा विस्तार. दोघा मायलेकांनी तो प्रसाद मस्तकी धारण केला. तुकारामांना साष्टांग नमस्कार केला आणि त्यांची आज्ञा घेऊन ते दोघे परत गेले. पुढे नावजी नावजी माळी नावाचा एक मनुष्य दररोज कीर्तनात येत असे. तो अशिक्षित होता खरा, परंतु परम भाविक होता. त्याने दिवसा सूत कातावे व त्याचे हार करून आणून तुकाराम आणि इतरांच्या गळ्यात घालावेत. त्याला अवघड शब्दांचे उच्चार करता येत नसत, पण तो ते अशुद्ध बोलून चार चार घटका वाचत असे. त्यामुळे लोकांची मात्र भरपूर करमणूक होई. ते हसून व टाळ्या वाजवून त्याला दाद देत असत. तोही अधिकच उत्साहाने नाचत असे. एका ब्राह्मणाला मात्र ते अशुद्ध बोलणे चुकीचे वाटे, म्हणून त्याने नावजीला भेटून त्याची चांगली कानउघडणी केली व दम भरून सांगितले की अशुद्ध उच्चारामुळे मोठा दोष होत असतो व तो दोष त्याला अधोगतीला सुद्धा नेऊ शकतो. हे ऐकून नावजी घाबरला आणि म्हणाला की आता माझे कसे होणार?
आणि आता यापुढे मी असे करणार नाही. असे बोलून तो ब्राह्मण घरी गेला. आंघोळ करीत असताना तो नित्याप्रमाणे स्तोत्र पठ पाठ करू लागला. तेव्हा असे झाले की अचानक त्याची वाचा खुंटली. त्याच्या मुखातून आवाजच उमटेना. त्यामुळे तो फार घाबरला. मग तो देवळात आला व आल्या आपल्यावरचा प्रसंग एका पाटीवर लिहून ती रामेश्वर भटजींच्या हाती दिली. त्यांनी तो मजकूर वाचून पाहिला आणि तुकारामांच्या समोर ठेवला. नेमका त्याच वेळी एक कुणबी दर्शनासाठी आला व त्याने एक मोठी ला काकडी तुकारामासमोर ठेवली. त्याचा भाव जाणून तुकोबांनी काकडीच्या चार फोडी केल्या व त्यातल्या तीन फोडी स्वतः खाल्ल्या. ते पाहून रामेश्वर भटजींनी विनंती केली की सर्वांना प्रसादादाखल काही भाग देण्याची कृपा करावी. त्यावर तुकारामांनी असे उत्तर दिले की ही फोड तुम्हाला खाणे शक्य होणार नाही म्हणून ती सगळीच मीच खाल्ली. मग शिल्लक उरलेल्या फोडीतून अर्धी त्या मुका बनलेल्या ब्राह्मणाला दिली. त्याने ती खाताच त्याचा आवाज मोकळा झाला. उरलेल्या अर्ध्या बा फोडीचे बारीक बारीक तुकडे करून ते सर्वांना दिले. त्यांनी ते तोंडात टाकले तर ते कडूजार होते. तेवढ्यात तिथे नावजी आला आणि नमस्कार करून म्हणाला की आपणास काही शुद्ध बोलणे जमत नसल्याकारणाने आपण गाणार नाही. तेव्हा तुकाराम त्याला अभय देऊन म्हणाले की अरे तू भिवू नकोस, तुझे वेडे वाकडे पण प्रेमाचे भजनच देवाला फार पसंत आहे. तरी तू न भीता कीर्तनात गात व नाच नाचत जा. तेव्हापासून नावजीच्या रोजच्यासारख्या भजनाचा क्रम चालूच राहिला. अशा प्रकारे लोहगावात चार महिने राहिल्यावर तुकाराम देहूस परतले. चिंचवडच्या चिंतामणी महाराजांना एकदा अशी इच्छा मनात उद्भवली की भीमाशंकराच्या दर्शनाला जावे. तेव्हा ते आपल्या भक्तगणांसह निघाले. वाटेत ते मुक्कामाला देहूगावी आले. जेव्हा ते तुकोबांच्या घरी आले तेव्हा त्यांनी पुढे येऊन स्वागत केले. उभयतांचा परस्पर नमस्कार चमत्कार झाला. मग महाराज म्हणाले की काही शिधा द्यावा आणि भोजन करून पुढे निघता येईल. असे सांगून ते मुक्कामावर गेले. तुकारामांनी एका माणसापुरता शिधा घेतला व महाराजांपाशी गेले. तिथे गेल्यावर पाहतात तर महाराजांबरोबर पुष्कळच यात्रेकरू होते. त्यांना मोठे संकट पडले. त्यांनी मनोमनी विठ्ठलाचा धावा केला. मग जेव्हा स्वयंपाक करून ठेवला तेव्हा असा चमत्कार झाला की सर्वांची जेवणे होऊनही अन्न शिल्लक उरले. असे पाहताच महाराजांना मोठे नवल वाटले की सिद्धीची मदत न घेता हे कसे काय घडले असावे. नंतर ते दोघेही जेवले व महाराज पुढे निघून गेले.
असेच एके दिवशी तुकाराम स्वस्थपणे हरिचिंतन करीत घरी बसले होते. त्यावेळी एक ब्राह्मण येऊन हात जोडून पुढ्यात बसला. त्याचा चेहरा मोठा चिंताक्रांत दिसत होता. तुकारामांनी त्याला येण्याचे कारण विचारले असता त्याने सांगितले ते असे की अतिशय हलाखीच्या परिस्थितीने गांजल्यामुळे तो आळंदीला ज्ञानोबाच्या समाधीपाशी धरणे धरून बसला असताना एका रात्री त्याच्या स्वप्नात ज्ञानदेव आले व म्हणाले, अरे तू देहू गावाच्या गावी जा, तिथे तुकारामांना भेट, म्हणजे तुझे काम नक्कीच होईल. आता इथे थांबू नकोस, असे असल्यामुळे तो आलेला आहे. तेव्हा तुकाराम मनात म्हणाले, मजजवळ रिद्धी सिद्धी काहीच नसताना उगाच ही लचांडे पांडुरंग का माझ्या मागे लावतो तेच कळत नाही. असो. नंतर ते त्याला म्हणाले की तू इथून उठ व लहो गावात जा. तिथे शिवजी नावाचा एक कासार राहतो, त्याला तू भेट व तो जे काही देईल ते तू घे, म्हणजे झाले. तेव्हा तो ब्राह्मण नमस्कार करून उठला व लहो गावी गेला. तिथे त्याने शिवजीचे शिवजीची भेट घेतली. ब्राह्मणाचा वृत्तांत ऐकून शिवजीला आश्चर्य वाटले, पण त्याने ब्राह्मणाला भोजन वाढले. जेवणानंतर त्याने चार मोठ्या लोखंडाच्या कांबी दाखवल्या आणि सांगितले की त्या कांबी नेऊन तुकारामांना दाखव, म्हणजे तुझे काम झाले. ब्राह्मण ते ऐकून फार निराश झाला. मग त्याने मनाशी विचार केला की काय करणार, आपलेच नशीब खडतर असेल तर संत तरी काय करतील. मग त्याने त्या कांबी डोक्यावर घेऊ घेतल्या व तो देहूची वाट चालू लागला. परंतु त्या कांबी फार ज अवघड अवजड असल्यामुळे त्याची मान चांगलीच दुखून आली. तेव्हा त्याने वाटेत तीन कांबी टाकून दिल्या, थोडी विश्रांती घेतली व एक कांब उचलून डोक्यावर घेऊन तो निघाला. देहूस तो तुकारामांच्या घरी आला. अंगणात ती कांब ठेवली आणि ओसरीवर जाऊन तुकोबांना हाक मारली. ते बाहेर आले व त्या ब्राह्मणास विचारले की शिवजीने काही दिलेली दिले की नाही किंवा नाही. तेव्हा तो ब्राह्मण तुकारामांना घेऊन अंगणात आला व ती कांब पाहतात तर ती सोन्याची पिवळी धमक झाली असून चांगली लखलखते आहे. तेव्हा तुकाराम त्याला म्हणाले, तुम्हावर ज्ञानोबांनी कृपा केली आहे, तरी हे सोने घेऊन जा आणि सुखाने राहा. त्या ब्राह्मणाने तुकोबांना नमस्कार केला आणि कांब उचलून लगबगीने निघून जिथे तीन कांब टाकल्या होत्या तिथे येऊन पाहतो तर काय, तिथे काहीच नव्हते. तेव्हा ब्राह्मण थोडा नाराज झाला, परंतु आपल्याजवळची एक कांब घेऊन मात्र तो तिथून आपल्या घरी निघून आला. असेच काही दिवसांनी एकदा तुकोबांच्या मनात आले की मुळा व भिवरा या नद्यांच्या संगमात स्नान करावे, म्हणून देहूतून ते निघाले. वाटेमध्ये एक अरण्य होते. त्या वाटेने जात असता एक भला दांडगा धनगरी धन धनगरी कुत्रा एकाएकी मोठमोठ्याने भुंकत त्यांच्या अंगावर धावून आला व त्यांना धरले. तेव्हा तुकाराम म्हणाले, अरे, आम्ही तुझ्या वाटेला गेलो नसताना तू उगाच गुरगुर का करतोस? मुकाट्याने गप्प बसून राहा. तेव्हा तो कुत्रा एखाद्या गरीब गायीप्रमाणे त्याच्या पायाजवळ बसून राहिला. त्याचवेळी तिथे मेंढरे व त्याच्या मागून धनगर आले. आपल्या वाघासारखा कुत्रा शांत बसलेला पाहून त्यांना मोठे नवल वाटले. त्यांनी हात जोडून नमस्कार केला. मग तुकाराम उठले व पुढे म्हण व पुढे निघाले. अशा प्रकारे भाग नऊ येथे पूर्ण झाला.